आजही एखादा म्हणतो की माझा जन्म जैविक नाही, असं म्हणणाऱ्यांवर आपण किती विश्वास ठेवायचा, असा प्रश्न करत संमेलनाध्यक्ष डॉक्टर tara bhavalkar यांनी पंतप्रधान मोदींचं नाव न घेता अप्रत्यक्ष टीका केलेली आहे. माझा जन्म जैविक नसल्याचं पंतप्रधान narendra modi यांनी एका मुलाखतीत म्हटलं होतं. त्यावरूनच डॉक्टर tara bhavalkar यांनी मोदींचं नाव न घेता ही बोचरी टीका केलेली आहे.
पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या शुभ हस्ते होत आहे. या संमेलनाला माऊलींच्या पसायदानात.
असा कोण देह आहे की जो विटाळातनं निर्माण नाही झाला? एखादा म्हणू शकतो माझा जन्म जैविक नाही म्हणून, कारण आपल्याकडे अयोनिज जन्म ही एक पुराणामध्ये फार मोठी कल्पना मांडलेली आहे. खरं म्हणजे त्या अर्थाने तो अयोनिज जन्म नसतो. त्याचे आता अर्थ निरनिराळे सांगतात आमच्या पुराणिक बुवा, तो भाग सोडून देऊ आपण. पण ह्या बाईला हे मूळ कळलेलं आहे की उत्पत्तीचे मूळ विटाळाचे स्थान, कोण देह निर्माण नाही जगी, देहाचा विटाळ देहीच जन्मला, शुद्ध तो जाहला कवण प्राणी. तेव्हा कोण जन्माला असा आलेला आणि कोण शुद्ध झालेला आहे?